अखेर बाप्पाच पावले रे राजा हो, मराठा आरक्षणाची सर्वात मोठी अपडेट, ती अट सरकारने केली रद्द. नेमकं कोणती अट सरकारने रद्द केली आपण बघूयात. मराठा आरक्षणातील सर्वात मोठी अपडेट घेऊन धडकली आहे. त्यामुळे मराठा समाजातील हैदराबाद गॅझेटविषयीचा भ्रमण मोडीत निघणार आहे. तर ओबीसी नेत्यांसमोरील दिशासुद्धा स्पष्ट झाली आहे. सरकारने नवीन शासन निर्णय काढला आहे. नेमकं जाणून घ्या सरकारने कोणता नवीन शासन निर्णय काढला. 29 ऑगस्ट रोजी मराठ्यांचा भगवा वादळ राजधानी मुंबईत धडकले होते. पण हे आंदोलन इतक्या लवकर निपटेल असे कोणाच्या मनी नाही ध्यानी नाही. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री हे या आंदोलनातून एकमेकांना काउंटर करत असल्याचा आरोप झाला. न्यायालयाच्या दट्ट्यामुळे आंदोलन गुंडाळण्यात आले असे अनेक चर्चा झडकल्या होत्या. पण ह्या आंदोलनात हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेटविषयी महत्त्वपूर्ण निर्णय झाला आहे. त्याने मराठ्यांचा ओबीसीमध्ये प्रवेश निश्चित झाला. आता नेमकं कोणती अपडेट समोर आली बघूयात. मराठवाड्यात कुणबी मराठा समाज आहे. या समाजाचे जात प्रमाणपत्राची मागणी केली आहे. त्या उद्देशाने निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीस हैदराबाद गॅझेट, सातारा आणि बॉम्बे गॅझेट लागू करण्यासंदर्भात अभ्यास करून त्याचा अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्यासाठी समितीला 31 डिसेंबर 2025 पर्यंत या वर्षाअखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तत्कालीन औरंगाबाद, सध्या छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, बीड आणि उस्मानाबाद, आता धाराशिव या निजामकालीन या 5 जिल्ह्यातील कुणबी मराठा समाजाची माहिती घेऊन कागदपत्रांचा अभ्यास समिती करेल. या कागदपत्रांमध्ये गॅझेटियरमध्ये 1921 आणि 1931 कुणबी कापू अशी नोंद आहे. महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमिती, इतर मागासवर्गीय व विशेष मागासवर्गीय, विशेष मागास प्रवर्ग जातीच्या प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे अधिनियमित 2000च्या कलम 18च्या पोल कलम 1 मध्ये आणि नियम 2012च्या नियम 4 मधील उपनियम 2 मधील खंडमध्ये नंतर विविध अभिलेखांचा समावेश करण्यासाठी सरकारने अधिसूचना काढली आहे. नेमकं महाराष्ट्र सरकार अधिनियम क्रमांक 23 अंतर्गत विहित कार्यपद्धत निर्देशित करण्यात आली आहे. हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदणी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी अथवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी चौकशी करून सक्षम अधिकाऱ्यांच्या साहाय्याने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर या अधिनियमांचे समिती गठीत करण्यात आले आहे. नेमकं अखेर ही जाचक अट रद्द केली का? या शासन निर्णयात एक मेख मारण्यात आली होती, ती म्हणजे हैदराबाद गॅझेटमधील नोंदणी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी अथवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करण्याचे आणि पुढील निर्देश देण्यात आले. पण पात्र या शब्दावरून मग अभ्यासकांनी आणि तंत्रांनी काहूर उठवली. ही मराठ्यांच्या आरक्षणात पाचर मारल्याचा दावा करण्यात आला. त्यानंतर मग राज्य सरकारने ही याचक अट मागे घेतल्याचे समोर आले आहे. पात्र हा शब्द वगळण्यात आला आहे.
त्यामुळे आता मराठा समाजाला बाप्पा पावल्याची भावना व्यक्त होत आहे, तर अनेकांना हा मोठा निर्णय असल्याचे सांगितले आहे. अट रद्द झाल्याने मराठ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याचे सांगण्यात येत आहे. नेमकं तुम्हाला तरी काय वाटतं ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनल कोणी नवीन असाल चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ कसा वाटला ते देखील नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणीही जाऊ नका.